सोशल मीडियावर टाकलेल्या व्हिडिओमुळे आजीला मिळाले पुनर्जन्म. सोशल मीडियावर गांधीनगर येथील वृद्ध आजीबाई काल झालेल्या भर पावसात रस्त्यावर भिजत पडली असल्याची व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड झाला होता. ह्याबद्दल गांधीनगर गावांमध्ये सर्वच चर्चा सुरू होती. गांधीनगर गाव हे मोठ्या व्यापारपेठमुळे चर्चेत तर आहेच, पण गांधीनगर गाव हे दानशूरांचं गाव व संतांची भूमी मानले जाणारे गाव असल्याचं मानले जाते. गांधीनगर गावाच्या भूमीला अनेक संतांच्या पायाचा स्पर्श ह्या भूमीला प्राप्त झालेला आहे. गांधीनगर येथील जुना पोस्ट ऑफिस शेजारी असणाऱ्या खाऊ गल्लीसमोर बऱ्याच वर्षापासून मुन्नीबाई ह्या नावाची एक वयोवृद्ध महिला एका ताडपत्रीच्या झोपडीत महाराष्ट्र शासन जागेवर वास्तव्यास होती. काही महिन्यांपूर्वी तिला उजव्या बाजूला पॅरालाइज झाला होता. तिला मागे पुढे कोणी नसल्यामुळे अशा वेळी ती महिला घसपट इकडे तिकडे फिरून आपला निवारा करत होती. परंतु काही दिवसांपासूनच तिची प्रकृती अतिशय खालावली होती. आजीबाईला हालचाल करण्यास प्रचंड त्रास होत होता. ती रस्त्यावर पडून आरडाओरडा करीत असताना तिच्या आरडाओरडा पाहून तेथील ग्रामस्थांनी प्रचंड मनस्ताप होता व तिची अवस्था बघून वाईटही वाटत होते. परंतु अनेक लोकांकडे तेथील ग्रामस्थांनी मदत मागितली असून परंतु त्यांना मदतीसाठी असफलता मिळाली. तेथील ग्रामस्थांनी त्या वॉर्डमधील ग्रामपंचायत सदस्यांना व ग्रामपंचायत पोलिसांना, प्रशासनाला ह्याबद्दल लेखी कळवण्यात आले होते, परंतु त्या महिलांना कोणत्याही पद्धतीची मदत मिळाली नाही. आज दिनांक 26/3/2025 रोजी कोल्हापूर येथील एकटी संस्था यांनी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओची तपासणी करत ह्या वयोवृद्ध महिलाला मदत करण्यास गांधीनगरमध्ये येऊन त्या महिलाची व तेथील ग्रामस्थांची भेट घेतली, परिस्थिती जाणण्याचा प्रयत्न केला व मानवी अधिकार संघटना गांधीनगर शाखेच्या पदाधिकाऱ्यांची व ग्रामस्थांच्या मदतीने त्या वयोवृद्ध महिलाला गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये नोंद करीत 108 रुग्णवाहिका प्रशासन करून पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील CPRमध्ये दाखल करण्यात आले. ह्यावेळी एकटी संस्थाची टीम व मानवी अधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव गणेश देवकुळे, संपर्क प्रमुख गणेशन धमथून, जिल्हाध्यक्ष प्रकाश दळवी तसेच ग्रामस्थ या परिस्थितीत नागरिक उपस्थित होते व सुधा मुलचंदानी, पूनम परमंदानी, नितीन सचदेव, मनोहर कुकरेजा, राम नागदेव, राम सुखवानी, लालचंद मेघानी, सागर माने, दिलीप रोहिडा, दीपक सुंदरानी ह्या मानवी अधिकार संघटनेचे पदाधिकारी व एकटी संस्थेचे आभार मानले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
इकडे मुन्नी म्हणून आम्ही सांगत होतो, आमच्या वार्डात ती असंच इकडे तिकडे फिरत होती. त्याची अवस्था एकदम वाईट झालेली होती. सगळ्या लोकांना त्रास होता आमच्या वार्डाचा. समोरची जय अंबेमा बिल्डिंग आणि गलीचे लोक आम्हाला कंप्लेंट केले आणि ग्रामपंचायतीत सुद्धा अर्ज दिलेलं होतं, तरीसुद्धा कोण, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तरीसुद्धा आज लोकांनी एकटी संस्था आणि दुसरी संस्था मानवी अधिकार संस्था त्यांच्याकडे कंप्लेंट करून मग ते आले. चांगल्या रीतीने त्यांना 108 ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले आणि त्यांच्या सगळ्यांच्या आजूबाजूच्या लोकांच्या सहकार्य लाभला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मनोरुग्ण व एक पॅरलेस झालेली व्यक्ती बऱ्याच वर्षापासून एका झोपडीमध्ये या ठिकाणी राहत होती आणि गेले काही दिवसापासून त्याची प्रकृती फार गंभीर असल्या कारणाने येथील राहणाऱ्या ग्रामस्थांनी अनेक संघटनाला मदतीचा हात मागितला, कारण की काल फार मोठा पाऊस झाला. त्या पावसामध्ये संपूर्ण ती रोडवर भिजून चिंब झाली होती आणि तशा वेळेला तिला मदतीसाठी कोणी आलं नाही. हा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर डाउनलोड केला. त्यानंतर प्रत्येकाने तो व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकजण तो व्हिडिओ, त्या व्हिडिओवर चर्चा व्हायला लागली आणि त्यानंतर कोल्हापूर येथील एकटी संस्था या संस्थेतील पदाधिकाऱ्यांनी येऊन त्याची पाहणी केली. तशीच गांधीनगर येथील मानवी अधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं व त्यांच्या व आमच्या दोघांच्या मदतीने व इथल्या ग्रामस्थांच्या मदतीने त्या व्यक्तीला, त्या लेडीजला पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील CPR रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे.